Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज सकाळी सकाळी मी ज्या काही गाद्या होत्या ना, त्या आज मी वाळत टाकल्या, कारण सध्या गारवा झालेला आहे आणि खरं म्हणायला गेलं ना, 10-15 दिवसापासून पावसाळ्याचेच दिवस चालू झालेले आहे असं म्हटलं तरी काहीही त्यामध्ये चुकीचं नाहीये, कारण दररोज पाऊस येतो आणि छान गारवा सुटलेला आहे. त्यामुळे थोडंसं श्लोकचं सू करण्याचं प्रमाण म्हणजे दररोज नाही पण एखाद दिवशी करून जातो. 1-2 वेळा त्यांनी एवढ्यात सू केली आणि ज्या काही गाद्या आहे ना, तर त्या थोड्याशा वास मारायला लागल्या. तर आज म्हटलं चला आज उठल्या-उठल्या पहिल्यांदा त्या गाद्या ज्या आहेत त्या सुकत टाकून घेतल्या आणि ऊन पण होतं तुम्ही जसं बघितलं. त्यानंतर तुम्ही सुद्धा असं झेप्टोच्या बॅग सांभाळून ठेवतात का? मी फक्त एका गोष्टीसाठी ही काही झेप्टोची बॅग आहे ना ती सांभाळून ठेवलेली आहे. का बरं? कारण त्यावर खूप सुंदर अशा ज्या काही पेंटिंग दिलेल्या आहे आणि जेव्हा मुलांना बोर वगैरे होतं ना, तर तेव्हा मी त्यांना ते कलरिंगसाठी देत असते. तर तेवढाच मुलांचा टाइमपास सुद्धा होतो. मला पण अशी माझ्यासारखी सवय आहे का? गादीखाली छान कॅरी बॅग सांभाळून ठेवायच्या, पेपर सांभाळून ठेवायचा आणि त्याचबरोबर मी अजून आहे ना त्याखाली जे काही कडक बॉक्सेस असतात पार्सलचे, तर ते पण असे फोल्ड करून ठेवलेले आहे. कारण ते खूप कामी पडतात. जेव्हा मुलांना प्रोजेक्ट सांगितला जातो ना, तर आपल्याकडे जे काही बॉक्सेस आहेत त्यावेळेला कदाचित अवेलेबल सुद्धा नसतात. मग याच्याकडे त्याच्याकडे मागावे लागतात. त्यातही कुणाकडे भेटलं तर ठीक, नाही तर सगळा मूड ऑफ होऊन जात असतो. त्यामुळे मग मी 2-3 जे काही बॉक्स होते ना कडकमधले, ते पण थोडेसे फोल्ड करून ठेवून दिलेले आहे आणि शक्यतो लागतातच. तर त्यामुळे तर अशी पण तुम्हाला सवय आहे का? मला तर आहे बरं का. मी असं सांभाळूनच ठेवत असते, कधीतरी कामं पडेल म्हणून. कधीतरी कामं पडेल म्हणून इतकं सामान सांभाळून ठेवते आणि दिवाळी किंवा एखाद दिवशी खूप सारं क्लिनिंग करायला बाहेर काढलं, की त्यातल्या अर्ध्या वस्तू फेकून देते, अर्ध्या पुन्हा ठेवते, जेणेकरून पुन्हा लागेल आणि परत पुन्हा ते साचतच चालतं हळूहळू. तर असं होत असतं. तर त्यामुळे मी थोड्याफार वस्तू ह्या सांभाळून ठेवलेल्या आणि मला माहिती आहे तुम्ही सुद्धा अशाच भरपूर साऱ्या वस्तू ज्या आहे ना सांभाळून ठेवलेल्याच असतील. कारण आपल्या लेडीजला अशी सवय असते, कधीतरी लागेल, नको फेकायला, राहून द्यावं. तर तुमच्याकडे सुद्धा अशा भरपूर जो वस्तूंचा खजिना असतो ना, तो भरलेलाच असेल. तर चला, त्यानंतर जे काही वॉशिंग मशीन होतं ना कपड्यांचं, तर ते लावून घेतलं. जसं सुरुवातीलाच म्हटलं, पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत राव, तर आपलं जे मशीन आहे ना कपड्यांचं, ते पहिल्यांदा लावून घ्यावं, म्हणजे कपडेसुद्धा सुकले जातात. नाहीतर मग दुपारी त्याची पडण्याची घाई आणि आपले कपडे वाळत टाकण्याची घाई एकच होऊन जात असते. त्यामुळे पटकन मशीन लावून दिलं. बाकीची कामं आवरेपर्यंत जे काही माझं मशीन आहे ते पण होऊन जाईल. आणि किचन वाट्यावर तुम्ही बघितलं, भांडे वगैरे सगळे गोळा करून ठेवलेले होते. स्वयंपाक झाला होता, टिफिन यांचा भरून दिला. आज काही मी तुमच्याबरोबर काय स्वयंपाक केला वगैरे काही शेअर केलं नाही. पण हो, आज मी ना जी काही शेपू पालकची भाजी आहे ना, तर ती बनवलेली आणि पोळ्या. तर यांना तर काही शेपू पालक आवडत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी गवार करून दिलेली. गवार त्यांना खूप आवडते आणि आम्हाला शेपू पालकची रस्सा भाजी बनवली. तर आज काही मी तुमच्याबरोबर स्वयंपाक शेअर केलेला नाही. आज म्हटलं चला, स्वयंपाक झाल्यानंतर आपण कशी कामं करतो किंवा मी त्यानंतरचं माझं रुटीन काय असतं, तर तेच तुमच्यावर शेअर करावं. पण हो, मी हा स्वयंपाक आज बनवलेला. त्यानंतर जी काही भांडी वगैरे होती तर ती घासून घेतली आणि आज मला जो काही किचन वट्टा आहे ना, तो व्यवस्थित क्लीन करायचा आहे. तर काल म्हणजे मी किचन वट्टा असा धुतलाच नाही, म्हणजे घासून वगैरे घेतला नाही. फक्त आहे ना पुसून घेतलेला होता. त्यामुळे मला आज तो ना असा चिकट-चिकट आणि असं तेलकट वाटत होता. म्हणून म्हटलं आज किचन वट्टा मस्त पाणी टाकून धुवून घेऊयात. आणि जे काही टाईल्स आहे ना, ती पण जरा खराब झालेली होती. खराब म्हणजे जे तेलकट वाफ जी असते ना, ती उडालेली आणि लगेच ते असं तेलकट जाणवतंच, असं चमकतं ते. तर त्यामुळे मी आज किचन वट्टा स्वच्छ असा घासून घेतला. तो जेवढा हात पुरला तेवढी टाईल्ससुद्धा घासून घेतली आणि म्हटलं आता एक दिवस आहे ना, वरची जी काही टाईल्स आहे ना, ती पुन्हा एकदा आता मस्त धुवून घेऊयात. आता भरपूर दिवस झाले धुतलीच गेली नाहीये. कारण 2-3 आठवडे झाले ना, मला आठवणच येते की ती टाईल्स आपण धुतली पाहिजे. कारण मग ती छान शाईन करते आणि जेव्हा किचन किचन असू द्या किंवा आपलं घर असू द्या, आपण जेव्हा स्वच्छ करतो, मस्त क्लीन करत असतो ना, तेव्हा ते खूप शाईन करतं आणि मस्त फ्रेश वाटत असतं. आणि जेव्हा आपल्याला अशी क्लिनिंगची सवय लागते किंवा असं घर मस्त नीटनेटकं स्वच्छच दिसलं पाहिजे, तर तेव्हा म्हणजे ना मग थोडीसुद्धा धूळ आपल्याला अजिबात सहन होत नाही. तर खूप फरक पडतो या सवयींचा. जेवढी चांगली सवय आहे ना, तेवढीच वाईटसुद्धा ही सवय आहे आणि मला जर तरी स्पेशली बरं का. कारण नाही, जेव्हा इकडे-तिकडे एखादी वस्तू पडलेली असते ना, तर माझी इनडायरेक्टली ना थोडंसं चिडचिड वगैरे गुस्सा येतो मला पटकन. तर असं होऊन जातं आणि जेव्हा घर असं मस्त नीटनेटकं आवरलेलं असतं आणि तेव्हा मस्त फ्रेश वाटत असतं. हीच माझी, मला असं तरी वाटतं, की हीच माझी एकतर खूप चांगली सवय आहे आणि तेवढीच खूप वाईट सवय आहे मला. तर चला असो. त्यानंतर जी काही मी पीठ ठेवत असते, जी काही पंचपात्रे आहे ना, तर ती पण आज मी स्वच्छ घासून घेतली आणि घरामध्ये मीठ आणि पीठ कधीच संपू नये, हे आपल्याला आजी, आई, सासूबाई आपल्याला हे सांगतच असतात.
तसंच आज आणि उद्या माझ्या 2 दिवसांचं पीठ आहे एवढं, पण म्हटलं आधीच आपण ते दळून आणून ठेवावं. आणि सध्या कसं पाऊस पण येतो जातो, कधी लाईट असली नसली, तर त्यामुळे मी आज आहे ना काही गहू आहे ना ते व्यवस्थित निसून ठेवलेले आहे. आणि आता थोड्या वेळाने माझी ही घरातली कामं आवरली की मी दळण टाकून येईल, म्हणजे माझं पीठ जे आहे ते रेडी राहील. पण त्याआधी म्हटलं ही पंचपात्री व्यवस्थित घासून आणि सुकत ठेवूया, कारण सकाळी थोडंसं ऊन असतं जसं सुरुवातीलाच बोलले, तर मग उन्हामध्ये आता मी त्याला ठेवून देईल. आणि जी काही आपली डस्टबिन असते ना ती सुद्धा आपण स्वच्छही केली पाहिजे, निदान आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी. तसंच आज मी म्हटलं पंचपात्री धुवायचीच आहे, तर त्याचबरोबर जी काही डस्टबिन आहे ना तर ती पण व्यवस्थित धुवून घेऊयात. तर दोघंही ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या मी धुवून घेते. कपडे धुणं असू दे किंवा असे मोठमोठे भांडे, तर हे सगळं जे काही धुण्याचं किंवा क्लिनिंगचं काम असतं ना तर मी ह्याच बाथरूममध्ये करते. तर मी जसं तुम्हाला नेहमी सांगितलं आहे आणि आजही मी सांगते, कारण कसं असतं ना दररोज नवनवीन माझे व्ह्युअर्स जे आहे ना ते जोडले जातात, नवीन सबस्क्रायबर जोडले जातात, तर त्यांना काही माहीत नसतं, तर त्यामुळे त्यांच्यासाठी हे जे काही माझं दुसरं बाथरूम आहे ना हे आम्ही शक्यतो यूज करत नाही. आणि हे बाथरूम माझ्यासाठी माझी ड्राय बाल्कनीच आहे किंवा क्लिनिंग एरिया आहे. ही जे काही किचनची बाल्कनी आहे ना तर तिथे मी ना स्टोअर रूम करून घेतला, कारण घरामध्ये स्टोअर रूम असायलाच पाहिजे. आणि एकदा आहे ना खूप सुरुवातीला मी एका व्हिडिओमध्ये जेव्हा मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं ना तेव्हा एक व्हिडिओ स्पेशल त्याच्यासाठी बनवला होता. जी काही माझ्या मनातली गोष्ट होती ती की प्रत्येक फ्लॅट सिस्टीमला आहे ना एक स्टोअर रूम हे द्यायला पाहिजे. एखादी रूम कमी द्यावी किंवा एक बाथरूम कमी द्यावं आणि त्या बाथरूम ऐवजी ना छान असं स्टोअर रूम दिलं पाहिजे. कारण एक्स्ट्राचं पण खूप महत्त्वाचं असं सामान जे आहे ना तर ते आपल्या गॅलरीमध्ये, गॅलरीच्या कोपऱ्यामध्ये, त्याचबरोबर एखाद्या रूमच्या कोपऱ्यामध्ये आपण असं स्टोअर करून ठेवलेलं असतं. आता माझ्या हॉलच्या गॅलरीच्या मागे ना मी तिथे गाद्या वगैरे स्टोअर केलेला आहे. किचनच्या गॅलरीमध्ये एका बाजूला कोठ्या ठेवल्या, त्यानंतर वॉशिंग मशीन ठीक आहे, त्याची ती जागा आहे, पण एका बाजूला त्या कोठ्या वगैरे दिसतात. तर म्हणजे असं जे काही एक्स्ट्राचं सामान आहे, पण हे खरंच खूप महत्त्वाचं सामान आहे जे आपण बाहेरही ठेवू शकत नाही आणि तेच मेन सामान आहे असं म्हणायला गेलं तरी चालेल. कारण धान्य हे आपण बाहेर कसं ठेवायचं, आपण घरात राहायचं आणि जे काही धान्य वगैरे आहे ते असं बाहेर ठेवायचं तेही बरोबर नाही. तर हे जे काही असं एक्स्ट्राचं सामान असतं ना ते ठेवण्यासाठी एक स्टोअर रूम मात्र प्रत्येक फ्लॅटला द्यावी असं मला नेहमी वाटतं. आणि तुम्हालाही वाटतं का? नक्की मला कमेंट करून सांगा. कारण जेव्हा असं आपण कानाकोपऱ्यामध्ये असं सामान ठेवतो ना तर ते दिसायला इतकं विचित्र दिसतं आणि कोणी आलं ना मग आपल्याला त्यावर बेडशीट वगैरे टाकून असं झाकून ठेवावं लागतं अक्षरशः. तुमच्याही बाबतीत असं कधीतरी झालंच असेल ना? झालं असेल तर नक्की मला कमेंट करा. आणि तुम्हाला पण ही माझी जी आयडिया आहे की खरंच एखादा स्टोर रूम असावं फ्लॅटमध्ये, तर नक्की मला कमेंट करून सांगा आवडली की नाही. तर चला, आणि जसं सुरुवातीलाच म्हटलं आपले पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि या उन्हाळ्याला ना पावसाळा म्हटलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर तसाच असा मस्त असा पाऊस पडलेला आहे दुपारी.
आणि खूप धो-धो पडला आणि आजचा पाऊस जरा जोरात होता, कारण कारण माझ्या तिन्ही गॅलरीमध्ये खूप सारं पाणी आलेलं होतं. खूप जोरात पाऊस होता आणि जे काही सामान ठेवलेलं होतं ना, ते पण थोडंफार ओलं झालं. त्यानंतर मी झाकून ठेवलं एका कागदाने व्यवस्थित, पण थोडंफार ओलंच झालं. तर चला, असा होता माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, तर नक्की लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा हा छोटूसा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया अशाच नवीन डेली रुटीन्स व्लॉग बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.